नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की माधवी मार्केटमधनं सामान घेऊन घरी चाललेली असते, तेव्हाच मागून एक भरधाव वेगात येणारी गाडी तिला धक्का देऊन निघूनही जाते आणि यामध्ये माधवी त्या भरधाव गाडीच्या धक्क्यामुळे खाली पडलेली असते. तिच्या डोक्याला खूप मार लागलेला असतो आणि तो गाडीवाला गाडी न थांबवताच निघून गेलेला असतो. तर आता माधवी खाली पडलेली असते आणि हे बघून तिकडचे सगळे लोक गर्दी करतात. त्यात सागरही असतो, म्हणून मग सागरही बघायला पुढे येतो. तर सागर पुढे येऊन बघतो तर माधवीताई खाली पडलेले असते आणि त्यांच्या डोक्याला मार लागलेला असतो. त्यांच्या तोंडातनं स्वामी स्वामी असं चालू असतं. आता सागर माधवीताईला असं पडलेलं बघून खूप घाबरतो आणि तो शॉकच होतो की आईचा ॲक्सिडेंट झालेला आहे म्हणून. आणि मग तो धावतच माधवीला दवाखान्यात घेऊन जातो. त्यानंतर सागर इकडे मुक्ताला खूप फोन करत असतो, पण मुक्ता काही फोन उचलत नाही. आणि मग त्यानंतर फोन उचलल्यावर मग मुक्ता म्हणते की सागर काय झालं आहे, तुमचे एवढे पाच सहा मिस कॉल आहे. त्यावरती सागर मुक्ताला सांगतो की आईंचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्यांना खूप लागलेलं आहे. आता हे ऐकल्यावर मात्र मा इकडे मुक्ताला तर धक्काच बसलेला असतो आणि मग ती खूप शॉक होते. आता मा आता मुक्ता माधवीला कोणामुळे लागले याचा शोध घेऊ शकेल का, हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद, परत भेटूया.